Jiretop वादावर prafulpatel यांनी ना माफी मागितली आहे ना दिलगिरी व्यक्त केली आहे. यापुढे काळजी घेऊ इतकीच भूमिका prafulpatel यांनी घेतली आहे. ट्विट करत prafulpatel यांनी आपली ही भूमिका मांडली आहे. मोदींना Jiretop घालण्यावरून prafulpatel यांच्यावर टीकेची झोड उठली होती. त्यांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. मात्र पटेलांकडून माफी वा दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली नाहीये. तर prafulpatel यांनी माफी किंवा दिलगिरी मागितलेली नाहीये, केवळ आम्ही काळजी घेऊ अशी त्यांनी भूमिका व्यक्त केली आहे. काल prafulpatel यांनी पंतप्रधान Narendramodi यांचं स्वागत करताना Jiretop घातला आणि यावरून महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आणि यामध्ये prafulpatel यांच्या कृतीचा निषेध केला, संताप व्यक्त केला. दरम्यान prafulpatel यांनी माफी मागितलेली नाहीये, तर राज्यभरात आंदोलन करू असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिलेला आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
प्रफुल्ल पटेलांनी मोदी साहेबांकडून एखादं मंत्रीपद आपल्या पदरात पडतं की काय, आपल्या ताटात काहीतरी वाढलं जातं की काय, या हेतूनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो Jiretop आहे, जे स्वराज्याचं प्रतीक आहे, हजारो मावळ्यांनी रक्त सांडून ज्यावेळेस इतिहास घडवलाय त्यावेळेस महाराज छत्रपती झाले आणि ती Jiretop त्यांच्या डोक्यावर आलाय.
हम्म, हम्म.
तो माननीय प्रधानमंत्री महोदयांचा सन्मान ठेवलाच गेला पाहिजे. मोदी साहेबांना ज्यावेळेस जर त्यांनी शिवाजी महाराजांचा तसा पेहराव केला असता तर तो Jiretop योग्य होता. कारण आपण
संतोषजी, तुमची भूमिका लक्षात आली आहे, मात्र आता prafulpatel यांची काय प्रतिक्रिया होती याकडे आमच्या सगळ्यांचं लक्ष होतं.
नाही नाही महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे.
मात्र बर
प्रफुल्ल पटेलांनी महाराष्ट्रासमोर येऊन माफी मागितली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही prafulpatel साहेबांचा निषेध करू. त्यांनी विनाकारण उगाच दिलगिरी आणि असं ते काहीतरी ट्विट करून इथून
नाही, दिलगिरी व्यक्त केलेलीच नाहीये, त्यांनी फक्त म्हटले की काळजी घेईन म्हणून.
पूर्वक ह्या राजकीय पुढाऱ्यांनी छत्रपतींचा इतिहास वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडला, सांगितला, म्हणूनच आज ही गोष्ट घडली. त्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा Sambhajibrigade शांत बसणार नाही.